किल्ल्यामध्ये साप आहे अं, असा कॉल आलेला, तर बघूया किल्ल्यामध्ये साप भेटतोय का नाही. ही दिवाळी होऊन आता एक महिना झाला तरी पण लोक किल्ला काढत नाही ती. पण किल्ला हा काढून ठेवा, त्याच्यामध्ये साप विषारी बिनविषारी जाऊ जाऊ शकतात. आणि लहान मुलं मग नंतर किल्ला काढायला जातात आणि चुकून माहीत नसतं तेव्हा बाईट होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं दिवाळी झाल्या झाल्या किल्ला काढा, रिक्वेस्ट. त्याच्या आधी पण मी साप पकडलेला आहे किल्ल्यामध्ये, तो युट्यूबला व्हिडिओ टाकली आता तो बघा. तोपर्यंत दुसरा आता कॉल आलेला आहे किल्ल्यामध्ये, बघूया आता साप मिळतो की काय होतं.
तुझा काय इथे साप नाही धरायला आलोय माणूस किल्ल्यात साप घेऊन. हो. गाडी लय पळवते. हा.
शंभर किलोमीटर झालं आमचं रनिंग सकाळपासून.
शेवटी साप अजून हाताला मिळाला नाही. ते ट्रॅक्टरवाल्याने आडवी केली आहे.
ते कसा ऊस घेत आहेत बघा.
कुठं पुलावर खाली जाऊया, मी जाईन बघ उचलला तर. जतला गेलतो, साप पण घावला नाही. शिरडोन येते मित्रांनो. आपण काय करून आलो जत मधनं शंभर किलोमीटर श्रद्धा?
उगाच फिरून आलो टाइमपास म्हणून.
हो, उगाच टाइमपास म्हणून. साप पण नाही आणि काहीच नाही. आणि शिरडोन गाव आहे. ती पोरासनी पहिलं पुढं घ्या किल्ला काढायला. कुणी गाठला इथे? कुठे गेले ते पोरं? कुठे गेले ते? घालणार किल्ला कोणत्यानंच घातलाय का दगड रचून? अय काढ ती किल्ला. हा पंधरा दिवस खेळगार रस्ते ती. काल पण वडगाव मध्ये असाच आम्ही किल्ल्यात साप धरला पाहिजे, नाग होता.
कोणी बघितलं? तूच बघितलास? कुठनं गेला.
याला नाही
गेलेलं नाही, डायरेक्ट आतच बघितलं बसलाय.
ते काय करायचं, काढायचं?
नाही नाही, इथं खेळायचा या डबऱ्यात.
आणि त्याला दिसला होय. चावला असता तर तू किल्ला काढायला गेला असतास तर.
नशीब तकदीर.
कुठे दिसला रे? या इकडे ये, दाखव.
होय बाबा, किल्ला घालतोस का? इकडं काढ बाळा.
ही झाकून आणि ठेवतात पोत्यानं.
<laughs> नजर लागून ग किल्ल्याला.
जाऊ दे मग काय झालं.
जवळ ये विजवा.
मित्रांनो, किती सुंदर किल्ला घातला आहे ना, आणि किती मस्त साप बसलाय. त्याला सोंड्याला बोलव रे त्या. इकडे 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 इकडे.
काहीतरी खाऊन तो आतच बसले.
बेडकुळी खाल्ली त्याला.
एवढा मोठा धामण आहे.
होय, बारकाय.
दोन आहेत का साप?
खाली गेलाय आता.
असून ते किल्ला ठेवा येईल आहे नाही श्रद्धा.
मध्ये कुठं लागले बघा.
माग हो थोडी बा सर्व ती बारक धर्ग कुठे भेतय बी ते भ्या दाखवील सगळ्याला. त्याला त्यानं जागाच केलाय हो खेळगा भैया. साप बसायला, साप काय सापांना बुद्धी नसत्या.
बसायला जागा नाही.
जरा अलीकडे
दिवाळीचा किल्ला घातलाय त्यांनी. किल्ल्यामध्ये गारवा असतोय, त्यांनी झाकून वगैरे पाणी वगैरे मारून ठेवतात मुलं. आणि आता दिवाळीहून पण महिना झाला, त्याच्यामध्ये गारवा असतो दगडांच्या खाली, त्याच्यामुळे साप म्हणजे बसायला त्यांना जागा राहतोय. आणि प्रत्येक वर्षी एक दोन कॉल किल्ल्यातले होतात. भारी वाटतं पण पकडायला असं <laughs> किल्ल्यातला. आणि हा धामण आहे, विषारी नाही, बिनविषारी आहे, परंतु इथं त्यांना काय तर खाल्लेलं धामण ना खाऊन तो इथल्या इथंच जवळ निवांत बसलेला आहे. आणि किल्ला काढायचा रे बाळ, आता दिवाळीहून जास्त दिवस झाले ना, आता पुढच्या वर्षी काढणार का लगेच?
खोर आहेत पोरं.
दिवाळी झाल्या झाल्या आ लगेच काढायचा.
काढल्या काढल्या बेडकुळी खाल्ल्या बघा.
आणि त्यानं बेडूक खाल्लेला आणि इथल्या इथंच खाल्लाय आणि इथल्या इथंच जाऊन बसला. आणि त्या मुलगा खेळत होता, त्याला दिसला तो.
किल्ला बी त्याचा, साप बी त्याचाच आणि सगळंच त्याच. ते दुसराने आलं या बेडकं त्या किल्ल्यात पण बसतात हो भैया. तर उद्या आणि खायला चाललाय.
बेडका अजून दोन तीन आहे, खायला गेले.
येणार आता.
सांगतो नाही साईड.
दोन बेडग खाल्ले.
श्रद्धा, हे गवळे आहे, ह्यानं दोन तीन साप वाचवले. जेवढ्या दूध व ह्यांचं गोळा करतोय, त्यांच्या घरात साप आलं की तूच आम्हाला कॉल करतोय, हाय ना?
होय होय.
हा हा
कुशाल नसते कधी.
आता त्याला आम्ही ट्रेनिंग देणार आहे.
शेत आपण धरलेला.
हा, त्या ह्याच्यात शीतलच्यात चांगले आहे ती पोरगी लय.
हम्म.
शीतल गुरव ना ती.
हा.
सर ते कुत्रं आलंय मागणं, चावतंय बघ, धरतोय बघ कुत्रं, साप धरला पण धड देतं मम्मी पैसे.
आणि धामण होता, याला व्यवस्थित पकडलेला आहे आणि जंगलामध्ये याला रिलीज करणार. बिनविषारी साप होता, पण पकडणं खूप गरजेचं होतं, कारण किल्ल्यामध्ये होता. आणि हा साप काही जरी चावला तरी काय होत नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आपल्या सेफ्टीसाठी. आणि हे शिरडोन येते. काय नाव तुमचं?
असंच मुलं.
असद मुल्लानी. आणि यांच्या मुलग्याने किल्ला घातलेला, त्याच्यामध्ये साप होता, याला पकडलेला आहे. आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.